नमस्कार, आजची रेसिपी आहे फुलकोबी आलू मटरची भाजी. गॅसवरती पातेल्यामध्ये पाणी गरम होण्यासाठी ठेवलेलं आहे. पाणी गरम झाल्यानंतर थोडीशी हळद घालायची आहे आणि थोडंसं मीठ घालायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला फुलकोबी आणि आलूच्या फोडी घालायच्या आहेत. असं केल्यामुळे फुलकोबीमधली घाण निघून जाईल. फुलकोबी मिक्स करायची आहे. 1 ते 2 मिनिटे शिजवून घ्यायची आहे. तर 2 मिनिटे झालेली आहेत. आता आपल्याला फुलकोबी काढून घ्यायची आहे. फुलकोबी खूप जास्त शिजवायची नाही. गॅसवरती कढईमध्ये 2 चम्मच तेल घातलेलं आहे. तेल गरम झाल्यानंतर तेजपान घालायचं आहे आणि त्याचबरोबर 2 हिरव्या मिरच्या कापून घालायच्या आहेत. तर इथे हिरवी मिरची कमी तिखट असलेली वापरलेली आहे. मिरची आणि तेजपान तेलामध्ये परतून घ्यायचं आहे आणि त्यानंतर अद्रक लसूणची पेस्ट आणि बारीक कापलेला कांदा घालायचा आहे. तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. कांदा तेलामध्ये सॉफ्ट झालेला आहे. आता आपल्याला बारीक कापलेला टमाटर घालायचा आहे. कांद्यासोबत परतून घ्यायचा आहे. टमाटर सॉफ्ट होण्यासाठी चवीनुसार मीठ घालायचं आहे. मिक्स करायचं आहे. काही सेकंदानंतर टमाटर सॉफ्ट झालेला आहे. आता आपल्याला काही पावडर मसाले घालायचे आहेत. हळद घालायची आहे. आवडीनुसार तिखट घालायचं आहे. थोडासा गरम मसाला घालायचा आहे आणि त्याचबरोबर अर्धा चम्मच गोडा मसाला घालायचा आहे. सर्व मसाले मिक्स करायचे आहेत. कढईवरती झाकण ठेवून सर्व मसाले एखाद मिनिट शिजवून घ्यायचे आहेत. कढईवरचं झाकण काढायचं आहे आणि आता आपल्याला मटर आणि फुलकोबी घालायची आहे. मसाल्यांमध्ये मिक्स करायचं आहे.
तुम्हीसुद्धा ही फुलकोबीची भाजी नक्की ट्राय करून बघा, तुम्हालाही ही रेसिपी नक्की आवडेल. मसाल्यांमध्ये मिक्स केल्यानंतर एखाद मिनिट शिजवून घ्यायचं आहे आणि पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करायचं आहे. थोडंसं पाणी घालायचं आहे. पुन्हा एकदा छान मिक्स करायचं आहे आणि कढईवरती झाकण ठेवून 2 ते 3 मिनिटे मीडियम गॅसवरती शिजण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. तर आता आपल्याला बारीक कापलेली कोथिंबीर घालायची आहे, मिक्स करायची आहे आणि गॅस बंद करायचा आहे. तर अशा पद्धतीने फुलकोबी आलू मटरची भाजी तयार झालेली आहे. तुम्हीसुद्धा एकदा तरी नक्की ट्राय करा, तुम्हालाही आवडेल. आणि ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट्सद्वारे नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.